शहादा तालुक्यात दिवसाढवळ्यात दरोडा आणि सोन्याच्या व्यापाऱ्याचे अपहरण. दिवसाढवळ्यात दरोडा आणि अपहरणाचा थरार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात दिवसाढवळ्या झालेल्या दरोड्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पिस्तुलाचा धाक दाखवत सोन्याच्या व्यापाऱ्याला लुटून दरोडेखोरांनी त्याचे अपहरण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील बुडीगव्हाण गावात आज दिवसाढवळ्या सकाळी दहा ते साडेदहा वाजेच्या दरम्यान मोठा दरोडा घालण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार सोन्याच्या व्यापाऱ्याला पिस्तुलाचा धाक दाखवत काही अज्ञात दरोडेखोरांनी लुटले आणि त्यानंतर व्यापाऱ्याचे गाडीसहित अपहरण केले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, तर फॉरेन्सिक एक्सपर्ट टीमनेही तपासाची सूत्रे हातात घेतली आहेत. दरम्यान अपहरणानंतर व्यापाऱ्याला जळगाव जिल्ह्यातील अमळनेर परिसरातील सुनसान ठिकाणी सोडून दरोडेखोर फरार झाले. व्यापारी जखमी अवस्थेत सापडल्याने शहादा सराफ संघटनेतर्फे कार्यकर्ते आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत व्यापाऱ्याचा रेस्क्यू केला आहे. संपूर्ण घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून दरोडेखोरांच्या शोधासाठी मोठी मोहीम सुरू केली असून चार पथके रवाना केली आहेत. I N D T V न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर सोबत मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
ते अपहरणाची घटना घडली, अ, सोन्या चांदी व्यापाऱ्याला लुटलं गेलं आणि त्याला किडनॅपिंग केलं गेलं, काय सांगाल?
शहादा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज सकाळी आम्हाला दहा अकरा वाजता माहिती मिळाली की दहा वाज दहा वाजच्या सुमारास बुडीगव्हाण गाव आहे, तिथे अर्धा किलोमीटर अंतरावर एका सराफा व्यापाऱ्याला गाडी अडवून त्याच्या त्याला अपहरण करून त्याच्याकडचा जो मुद्देमाल आहे तो लुटला असल्याची माहिती भेटली. त्या अनुषंगाने आम पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली व आजूबाजूचे C C T V footage करण्यासाठी वेगवेगळी पथकं तयार करून रवाना केली होती. तर आज दुपारीच आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की सदर जो रितेश पारेख नावाचा कंप्लेनंट आहे त्याला धुळ्याजवळच्या एका शेतामध्ये त्याला सोडून दिलेले आहे आरोपींनी. त्या दृष्टीने आम्ही त्यांना ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला आणले आहे. त्या दृष्टीने पुढचं चौकशी व तपास करीत आहोत. आणि सदरच्या गुन्ह्याचा आरोपींच्या शोधकामी चार पथकं रवाना केलेले आहेत. गुन्हे अन्वेषण विभागाचे तसेच पोलीस स्टेशनचे चार पथकं हे रवाना करण्यात आलेले आहेत आणि आरोपींचा लवकरात लवकर शोध होऊन योग्य ते कारवाई करण्यात येणार आहे.
सर, किती आरोपी होते आणि अ, काय माल अ, ते अ, त्यांनी घेतलेला आहे ताब्यात?
सदर हे चांदीचे व्यापारी असण्या कारणाने त्यांच्याकडे चांदीचे दागिने आणि थोडी कॅश असल्याचा प्राथमिक माहिती भेटते. त्या दृष्टीने आम्ही माहिती घेत आहोत आणि सदर गुन्ह्यातील आरोपी हे साधारणतः चार ते पाच असण्याचे असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही तपास करीत आहोत.
किती लाखाची रॉबरी असेल?
ती आज सध्या प्राथमिकदृष्ट्या कंप्लेंट आम्हाला पन्नास ते पंचावन्न लाखापर्यंतचा मुद्देमाल असल्याची प्राथमिक माहिती देतोय. त्या दृष्टीने पुढील तपास करत आहोत.
मी हेमंत वसंत सोनार, शहादा सराफ असोसिएशनचा अध्यक्ष. आम्ही इथं पोलीस स्टेशनला सर्वजण जमलो आहेत. आज सकाळी रितेश पारेख याच्याजवळ एक दुर्दैवी घटना घडली. इथून म्हसावद जात असताना त्याच्या गाडीला चार पाच लोकांनी लुटलं व त्याला मारलं व त्याला गाडीसह माल घेऊन त्याला किडनॅप केलं व त्याला इथून आडमार्गाने घेऊन जाऊन अमळनेरजवळ नवलनगर इथं त्याला शेतात सोडून दिलं. तिथं गेल्यानंतर त्याचे चारी गाडीचे चाकं पंक्चर केले, गाडीतून पेट्रोल काढून घेतलं व त्याच्या मोबाईलही त्याच्यातून सिम कार्ड काढून ते काढून टाकलं, त्याला स्विच ऑफ करून टाकला. त्याच्यामुळे त्याच्या लोकेशन आम्हाला तीन तास समजू नाही शकलं. पण नंतर जेव्हा त्याला तिथं सोडलं, त्याच्याने आम्हाला कॉल केला तर आम्ही व पोलीस प्रशासन आम्ही सर्वजण तिथं पोहोचलो एकाच वेळेस. तिथून त्याला आम्ही घेतलं ताब्यात. तर त्या परिस्थितीत त्याला मारठोकही केलेली होती, त्याला डोक्यालाही जबर मारहाण झालेली आहे, जखमी झालेला आहे तो व त्याच्या मालही पूर्ण गाडीतून लुटून नेला आणि त्याला धमकवलं सुद्धा त्यांनी. तर तो आता खूप घाबरलेला आहे. आम्ही तिथं पोहोचल्यानंतर तो अक्षरशः रडत होता. तर त्याच्यावर त्याने आपबीती त्याने सांगितली. तर त्याला खूप मार झोडबी झालेली आहे, त्याला गाडीत डांबून घेऊन गेले ते. अशा परिस्थितीत तो बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता, त्याच्यामुळे काय किती माल गेला अजून काही समजू शकत नाही. परंतु तो जसंही त्याला लक्षात येईल तेव्हा तो अजून उद्या आपल्याला सांगेल.
यापूर्वी पण पाच ज्वेलर ते संजू सोनार यांचं सुद्धा सोनं याच पद्धतीने चोरीला गेलं. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून त्याच्यानंतर चोरा चोराने त्यांच्या ड्रायव्हर आणि त्यांच्या माणसाला शिंदखेड्याला शिंदखेड्याजवळ जाऊन सोडलं आणि त्यानंतर ते लोक तिथून त्यांनी फोन केला आणि ते परत आले. त्यावेळेस सुद्धा जवळपास हजार ते अकराशे ग्रॅम सोनं त्याच्यामध्ये होतं आणि आज त्याची कॉस्टिंगचा जर विचार केला तर जवळपास तो एक कोटीच्या लगभग माल होतो. बरोबर.
आताची जी घटना झाली त्याच्याविषयी काय सांगणार आणि तुमची काय मागणी आहे?
आताचे तर प्रशासनाला हीच मागणी आहे की जर कधी याच्याने काय आहे, चोरांची हिंमत वाढते तर कुठेतरी तो आळा नाही बसला तर मग कसं होईल पुढं आणि व्यापारी दहशतमध्ये येतील ना, तर त्यासाठी चोरांना पकडणं हे खूप सक्तीचं होऊन गेलंय.
आजच्या घटनेमध्ये अंदाजे किती माल, किती सोनं चांदी अ, हे अ, चोरांनी लुटून नेलेलं आहे? काय?
अंदाजे तर असं आहे की शेवटी आता तो ओनर जो आहे त्याची मनस्थिती बरी नसल्यामुळे पण एक अप्रॉक्सिमेट वीस ते पंचवीस लाखाच्या अबोज असेल, कारण आज सोन्या चांदीचे भाव बघता त्याची कॉस्टिंग काढणं हे तर शेवटी त्याच्यावरच निर्भर करतं की तो किती घेऊन गेलाय.